परिवार उभे आहेत, सर्वांना विनंती आहे आपण बसून घ्यायचं आहे. अगदी दोनच मिनिटांमध्ये वीर जवान स्वर्गीय संदीप पांडुरंग गायकर यांचं पार्थिव या ठिकाणी उपस्थित होत आहे. अंत्यदर्शनासाठी आपण आलात. पिंपळदरी परिसर, वांगदरी परिसर, आनंदरा करंडी ज्या ठिकाणी आमच्या संदीपचं वास्तव्य होतं, अगदी बालपण पिंपळदरी परिसरामध्ये, दुर्गम भागामध्ये, वांगदरी सारख्या एका आदिवासी परिसरामध्ये ज्यांनी आपलं बालपण घालवलं, एक दैदिप्यमान मान कार्य करून जे अमर झाले असे आदरणीय वीर जवान स्वर्गीय संदीप पांडुरंग गायकर यांना अभिवादन करण्यासाठी, मानवंदना देण्यासाठी, कोटी कोटी प्रणाम करण्यासाठी, सलाम करण्यासाठी आपण सर्वजण जमलात. आपणा सर्वांना विनंती आहे आपण बसून घ्यावं. मैदानावरती कोणी उभं राहणार नाही. सर्वांना विनंती आहे, संपूर्ण माता भगिनी, सर्व पुरुष वर्ग, ग्रामस्थ, आपणा सर्वांना विनंती आहे आपण बसून घ्यावं. पेंडालमध्ये जे ग्रामस्थ बसलेले असतील त्यांना मी विनंती करतो की आपण उठावं. नम्रतापूर्वक विनंती करतो. ही जागा अधिकाऱ्यांसाठी, पदाधिकाऱ्यांसाठी राखीव आहे. पेंडालमध्ये ग्रामस्थ, पाहुणे मंडळी कोणीच बसणार नाही. आपणास विनंती आहे नम्रतापूर्वक. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सूचना आहेत, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. आम्ही पुत्र अमृताचे, आम्ही पुत्र या धरतीचे, उजळणी भाग्य देव या मातृभूमीचे, असे मातृभूमीचे भाग्य उजळणारे वीर जवान स्वर्गीय संदीप पांडुरंग गायकर आज सकाळी पुणे या ठिकाणी निघाल्यानंतर संपूर्ण गावामध्ये या वीर जवानाला आदरांजली, श्रद्धांजली समर्पित करण्यात आली. त्यामध्ये बोटा, बेलापूर, जाचकवाडी, कुरकुटवाडी परिसरातील सर्वच ग्रामस्थ या वीराच्या नाव लीन झालेलं आहेत आणि आपण सर्वच जण, भोजदरी असेल, आंबी असेल, सर्व पंचक्रोशीतील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना विनंती करतो की आपण बसून घ्यावं, कोणीही उभं राहायचं नाही. पुन्हा एकदा पेंडालमध्ये जर आपण ग्रामस्थ असाल तर आपणास विनंती आहे, आपण या ठिकाणी पाहुण्यांसाठी, अधिकाऱ्यांसाठी जागा करून द्यायची आहे. त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या हॉलवरती आपण कोणी रेटा देऊन उभं राहायचं नाही, हॉल खाली येणार नाही, अपघात होणार नाही, याची काळजी आपण घ्यायची. खाली माता भगिनी बसलेल्या आहेत, खडा खाली पडणार नाही, माती खाली पडणार नाही, याची काळजी सर्वांनी घ्यायची आहे.
मैदानावरती भरपूर जागा आहे, आपण मैदानावरती स्थापन स्थानापन्न व्हावं. सर्वांना मी विनंती करतोय की आपण मैदानावरती बसायचं आहे. खूप वेळा सूचना दिलेल्या आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्राची वॉल भिंत कमकुवत झालेली आहे, खाली पाऊस झालेला आहे, भुसभुशीत आहे. आपण रेटा देऊन उभे राहू नका. खाली खूप आमच्या माता भगिनी बसलेल्या आहेत. आपण या दैदिप्यमानाच्या सोहळ्यासाठी आपण आलात, परंतु अपघात होणार नाही याची आपण काळजी घ्यावी अशी मी सर्वांना नम्रतापूर्वक विनंती करतो. त्याचबरोबर माता भगिनी भिंतीच्या कडेला बसलेल्या आहेत, चुकून एखादा खडा येईल, आपण सांभाळून राहा. आणि वर बसलेले सर्व पुरुष वर्ग आपण त्या ठिकाणी खडा पडणार नाही ते काळजी घ्यावी, अन्यथा पोलीस अधिकारी या ठिकाणी आहेत त्यांना म्हणून पुन्हा पुन्हा सूचना देण्यासाठी ठिकाणी लावू नका, आपण सूचनेकडे लक्ष द्यावं. देशासाठी अमर झालेला हा संदीप आपल्या सर्वांचा मान, स्वाभिमान आणि अभिमान आहे. जय जय भारत माते वंदन तुला आमुचे, जय जय भारत माते वंदन तुला आमचे, तूच आमची माता तूच आमचे दैवत. भारत माते हिमालयी उत्तुंग तू, हिमालयापरी उत्तुंग. हा वीर लढला, अखेरच्या श्वासापर्यंत आमचा हा वीर लढला, शत्रूला आडवा पाडला, अखेर वीर म्हणून आले आमच्या संदीप गायकर या वीराला. मुजरा करतो आम्ही सर्वजण संदीप गायकर यांच्या शौर्याला, संदीप गायकर यांच्या शौर्याला. सज्जनो, अनेक जन्माला आले आणि या भारत मातेच्या पोटामध्ये लीन झाले, परंतु आमचा संदीप हा अमर झाला. संदीप हा अमर झाला. या वीर शूर जवानास आपल्या सर्वांच्या वतीने कोटी कोटी प्रणाम. आज तिरंगा कफन बनला आहे त्यांचे. पहा, त्या वीर जवानाचं कफन जर काय असेल तर तिरंगा आहे. तिरंगा कफन बनला आहे आमच्या संदीप गायकर यांचा. डोक्यात डोळ्यात अश्रू आहे आणि मनात अभिमान आहे. हे वीरा, तुझ्या जाण्यानं निश्चित आमच्या परिवाराला, गायकर परिवाराला, सर्व कुटुंबाला, सर्व परिसराला, ब्राह्मणवाडा असेल, आनंदरा असेल, कुंटे करंडी असेल, पिंपळदरी असेल, वांगदरी असेल, या परिसराच्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यामध्ये चाळीस दिवसाच्या सुट्टीसाठी संदीप गावाला आपल्या आईवडिलांच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी, परिसरातील सर्व तरुणांना प्रेरणा देण्यासाठी या मातीमध्ये उपस्थित झाला. चाळीस दिवसाची सुट्टी होती, परंतु पहलगामच्या भ्याड हल्ल्यामध्ये असंख्य निरपराध आपले भारतीय जवान, त्याचप्रमाणे भारतीय नागरिक शहीद झाले आणि आमच्या संदीपला मेलद्वारे संदेश आला की देशाच्या सेवेसाठी आपणास हजर व्हावं लागतंय. म्हणून बायकोची, आपल्या मुलाची, आपल्या आईची, आपल्या वडिलांची कोणतीही प्रकारची तमा न बाळगता संदीप दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी भारत मातेच्या सेवेमध्ये पुन्हा हजर झाला. फक्त दहा दिवसाची सुट्टी उपभोगली. गेलेले क्षण पाठीमागे ठेवून देशाच्या सेवेत रुजू झाला, परंतु या भारत मातेसाठी कंठस्नान घालत असताना अनेक जवान त्याने आडवे केले, परंतु काळाची या ठिकाणी
सैन्यामध्ये जाण्यासाठी संदीपला नेहमी प्रोत्साहन दिलं. संदीप केवळ ब्राह्मणवाड्याचा सुपुत्र होता असं नाही, अकोले तालुक्याचा हा सुपुत्र भारत मातेच्या सेवेमध्ये समर्पित झाला. त्या संदीपला, त्या वीर जवानाला सर्व भारतीयांच्या वतीनं आज अखेरची मानवंदना देण्यासाठी कुणीही न बोलवता, कुणीही न सांगता, ज्या देशप्रेमाच्या भावनेतनं आपण सर्व माता भगिनी, गावागावातले सर्व सर्वसामान्य कुटुंबातली एवढ्या मोठ्या संख्येनं जमलेली मंडळी, खरं तर आपल्या देशाचं हेच वैशिष्ट्य आहे की भारत माता आणि तिरंगा हेच आमच्यासाठी सर्वोच्च आहे, यापेक्षा आम्हाला मोठं काही नाही. आणि म्हणून अखेरची मानवंदना देण्यासाठी आपण सर्वजण आलात. आपल्याला एवढीच विनंती आहे की या आपल्या भारत मातेच्या सुपुत्राला अखेरची मानवंदना देताना आमच्या या भागातल्या तरुण पिढीसमोर आम्ही पुन्हा आजच्या या प्रसंगाच्या निमित्तानं एक प्रेरणादायी चित्र निर्माण करणार आहोत की भारत मातेच्या सेवेसाठी स्वतःचं जीवनही बलिदान करण्याची वेळ आली तर आमच्या कुटुंबातला कुठलाही तरुण मागं पुढे बघत नाही. आणि भारत
संदीप गायकर अमर रहे.
मी म्हणेन शहीद संदीप गायकर, तुम्ही म्हणायचा अमर रहे अमर रहे. शहीद संदीप गायकर
अमर रहे, अमर रहे.
शहीद संदीप गायकर
अमर रहे, अमर रहे.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
हे पहा, सर्वांना नम्रतेची सूचना आहे, आपण स्थानापन्न व्हावं. हे पहा, मैदानावरती बरेच मध्ये गॅप आहे, पुरुषांच्या कक्षामध्ये भरपूर गॅप आहे, आपण पुढे सरकायचंय. सरकारने सर्वांनी उभे राहून पुढे सरका. सर्वांना नम्रतेची विनंती आहे, पुढे सरका, पाठीमागे जागा नाहीये. खूप वेळा सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मैदानाच्या पश्चिमेकडील बाजूस बरेचसे पुरुष वर्ग उभे आहेत, सर्वांना विनंती आहे आपण बसून घ्यावं.
बॅरिकेड जवळ कृपया विनंती आहे, टाळवाले खाली बसून घ्या सगळे, पुढे सरकून बॅरिकेड जवळ खाली बसून घ्या चला सर्वजण. या ठिकाणी ज्यांच्याकडे भारत मातेचा झेंडा आहे, कृपया आपल्याला विनंती आहे, आपण सर्वांनी त्या ठिकाणी खाली बसून घ्यायचं सर्वांना.
पाठीमागे बरेचसे ग्रामस्थ उभे आहेत, आपण सर्वांनी खाली बसायचंय.
हॅलो, जे ग्रामस्थ त्या ठिकाणी उभे आहेत त्यांना सर्वांना विनंती, प्रशासनाला सहकार्य करा. अजूनही याच्या जास्त बॅरिकेड काढण्याच्या सूचना येत आहेत, थोडंसं थांबा, आपण जागेवरती बसून घ्या. आपल्याला दिसत नसलं तरी आपल्याला या ठिकाणी काहीतरी नियोजन होईल. अजूनही बरीच गर्दी बाहेर आहे याचं भान ठेवा आणि सगळ्यांनी प्रशासनाला सहकार्य करा, अशा प्रकारची नम्र विनंती या ठिकाणी करतोय.
सर्वांनी बसायचं आहे, सूचनेकडे लक्ष द्या. हा सोहळा आपला कौटुंबिक नाहीये, माझ्या भारत मातेचा सोहळा आपण अनुभवतो. हा पुन्हा पुन्हा सूचना द्यायला लावायचा नाहीये, आपण सर्वांनी बसून घ्यायचं आहे. सर्वांना नम्रतेची विनंती आहे.
कृपया विनंती आहे, या ठिकाणी व्यासपीठावरती व्हीआयपी सोडून कोणी बसायचं नाहीये.
हे पहा, शासकीय पद्धतीने हा सोहळा संपन्न होत असताना
पुढची एक लाईन कृपया.
हे पहा, चला वरती विधीची जागेचे जवळचे कोणी ग्रामस्थ कृपया खाली उतरा सगळेजण, चला. आणि नातेवाईक सोडून, नातेवाईक आणि रिटायर्ड मेजर एवढे सोडून बाकी कुणीही त्या ठिकाणी उजव्या बाजूला थांबणार नाही. ग्रामस्थ उठायचं थोडंसं मागं मागं सारखं पटकन. स्वाती महाले भगिनीने कृपया समोर जायचं आहे. हे पहा, या ठिकाणी सर्वांना पुन्हा एकदा नम्रतापूर्वक विनंती आहे, आपण सर्वांनी बसून घ्यावं. या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचं नियोजन थोडक्यात या ठिकाणी आहे. या ठिकाणी कुटुंबाचा परिचय, परिवाराप्रती संवेदना, जवानाचे कार्य आणि त्यागाचे स्मरण, पुष्पचक्र अर्पण, सैनिकांची मानवंदना, अंत्यविधी आणि समारोप असा थोडक्यात कार्यक्रम आहे. परंतु अतिशय अविस्मरणीय असा सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असा क्षण आपण अनुभवणार आहात. म्हणून मी सर्वांना विनंती.
या ठिकाणी ह्या वीर जवानाला अखेरची मानवंदना दिली जाणार आहे. आपण सर्व भारतीय आपलं रोजचं दैनंदिन जीवन, आपली रोजची रात्रीची घरातली शांत झोप ज्यांच्यामुळे घेऊ शकतो, ते चोवीस तास डोळ्यात तेल घालून भारतीय सीमांचं रक्षण करण्यासाठी आपल्या जीवांची बाजी लावणारे आमचे भारतीय जवान, त्यांना मानवंदना देण्यासाठी आज आपण इथं आहोत.
हॅलो, आज हा दिवस आपल्या सर्वांसाठी अत्यंत दुःखाचा आहे, पण त्याचबरोबर अभिमानाचाही आहे. सज्जनो, स्वर्गीय संदीप पांडुरंग गायकर यांनी देशासाठी आपले सर्वस्व दिले. त्यांच्या पवित्र स्मृतींना आणि त्यांनी केलेल्या त्यागाला आदराने वंदन करण्यासाठी आज आपण येथे उपस्थित आहात. परिवाराबद्दल हे पहा, सर्वांनी बसून राहा, उभे कुठे राहू नका. सर्वांना विनंती आहे, कोणी उभं राहायचं नाहीये. या दुःखद प्रसंगी स्वर्गीय संदीप पांडुरंग गायकर यांच्या कुटुंबियांना धीर देण्यासाठी आणि त्यांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी, या भारत मातेच्या या वीरपुत्राला अभिवादन करण्यासाठी आपण येथे उपस्थित आहात. त्यांच्या माता, ज्यांच्या पोटी आमच्या संदीपने जन्म घेतला, त्या सौभाग्यवती सरुबाई पांडुरंग गायकर, पिता श्री पांडुरंग राजाराम गायकर, पत्नी दीपाली संदीप गायकर आणि छोटा दीड वर्षाचा मुलगा कुमार रियांश, त्यांच्या भगिनी सौभाग्यवती सुलोचना गणेश शिंदे सुकेवाडी, तेजल संतोष फापाळे बेलापूर, त्यांचे चुलते मित्रपरिवार यांचा त्याग शब्दात व्यक्त करू शकत नाही. या माता पित्यांनी आपल्या लाडक्या.